मी आता असं आहे देवगड तालुक्यातील दाभोळे या गावात, ग्रामपंचायती जवळ असं आहे.
दाभोळे
नाही, एक दोन वर्षा अधिकच आमच्याकडे जे पाहुणे येतच जातच, भातबीत कापूक आमका मदत करतात.
हम्म.
त्या परतफेड अशी नाही, नाही तर म्हणजे मायजो परतफेड म्हणता, पण एक
आपुलकी म्हणून.
आपुलकी, हा आपुलकी मनान म्हटलं वाय जाऊया भात कापूक पाहुण्यांचा.
हा.
मी आता असं आहे देवगड तालुक्यातील दाभोळे या गावात, आणि काय दाभोळे पुलार ना,
दाभोळे
अरे पंचायतीकडे.
दाभोळे ग्रामपंचायत
ग्राम दाभोळे ग्रामपंचायती जवळ असं आहे.
जुनात.
हां, आमच्या पाहुण्यांचा भात कापून जोडून वाऱ्यावरून सुकवून बकवून दिलेला असा त्यांका,
थोडेसे पाव पण काढले.
नाही का ओके कोण.
सपवलेला असा भात सपवलेला असा.
थोडेसे पाव पण काढले त्या भाताच्या.
आणि फाव फाव कांडूचे असत.
होय होय. आणि थोडे वाळात म्हणा फुगत.
तर एक दिवस रजा वाढवलेली असा, कारण असा एक दोन वर्षा अधिकच आमच्याकडे जे पाहुणे येतच जातच, भातबीत कापूक आमका मदत करतात.
हम्म.
त्याच्यामुळं म्हटलं व्हायचं त्या पाहुण्यांका मदत केली आणि परत शेजारी असत त्यांका वायच म्हटलं मदत करूक जाऊया.
साधारण शेव देऊन जातोय
आता लागली
शेजाऱ्यांका वायच मदत करूक होई, कारण आमच्याकडे येतच.
दहा वाजल्यामुळे लागली भूक.
हां, त्याच्यामुळं म्हटलं व्हायचं येडवर येडवर वायच जाऊया कापूक.
नसता
जरा वांग्याचा भरीत खाता म्हणा.
माहीत काय परतफेड अशी नाही, नाही तर म्हणजे मायजो परतफेड म्हणता, पण एक
आपुलकी म्हणून.
आपुलकी, हा आपुलकी मनान म्हटलं वाय जाऊया भात कापूक पाहुण्यांचा.
हा.
हं, आता मी इलो असं आहे.
तुझ्या बायक सोयीन दाखवा.
पंचायतीकडे.
हां, पंचायतीजवळ पंचायतीजवळ इलेलो असं आहे भात कापूक.
तुझ्या बायक सांगा.
कोणा
तुझ्या बाया पान खाताना दाखवा.
आणि या वांग्याच्या भरीत गावात करतात म्हणून सांगा.
कोणा कोणाचा भात कापूक गेला तर दाखवतोय.
हा,
तर बारा वाजता
वांग्याचा भरीत देखवा.
माझो मुक्काम असा आहे सर. नंतर आम्ही एकच्या गाडयेन जाऊची असो घराक.
काय लिंक पाठवता तुका, लिंक पाठवतो बघ.
हां, एकच्या गाडयेन जाऊची असो घराक. दहा दिवस झाले तकडे गोठण्यात आमका सगळी गाडी घालीत असतली. माय जाऊ म्हणून सासरवाडीक जाऊन रावलो.
काय नाही ते सांगा.
त्याचा कारणच ह्या असा की अकडेची माणसं आमचा परत भात कापूक घेतली असत.
तिखट पाणी घातले नाही वाटतं.
आणि त्या कलता सांगा मग
काय
मटणाचा सांगा.
जाऊयांका कल मग याक पोरची वळल्यानी संध्याकाळी.
हा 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 त्यांनी माका काय घालूच आता पाहुणे पा पाहुणे चार काय तो केलेलो असा.
केलेलो एक पोरची वळल्यानी.
हम्म हम्म. तर एक एक आपुलकी म्हणून मी आज इलेलो असं हे परत भात कापूक. इरडीचो इरडीचो कामाचो थोडक्यात व्हिडिओ, मेहनतीची काय आणि मजा मस्ती सगळी, चाय नाश्तो काय काय आणलेला. आता हिमल हिमल सगळा खाऊचा असा आणि भात कापूचा असा. तर भात कापून घेऊया आणि चाय नाश्तो बघूया काय काय आणलेलो असा तो.
तुझ्या आई आता बघा पान खाते.
गुटखा आम्ही खायत नाही तसा.
चला, ह्यो आमचो बाप्पा असा.
हं.
बाप्पा आमचा दरवर्षी भात कापूक येता आणि तिकडे बाप्पांची माघारीन असा, तिकडे आमचे पाडू जाते असत, त्याच्याकडे तनग्या असा, ह्याकडे अजय असा, आणि ते तडे तडे अजयची आवाज असा पान खाणारी पान या खाऊया.
तो मामा आणि अजय तो मामा पण आहे.
आणि ह्यो अजयचो मामा इलो असा खंयसून वाघोटान असून.
हं.
होय होय होय,
हा,
हं.
वाघडच्या बाजारावर ना.
हा, ह्यो आता सगळा भात उडवतलो. दोन आणलेले इमल.
इमल आणलेले म्हटलं धरून घेऊन जाती आमका. हा हा म्हणजे दाभोळ्यात का इमल गावता.
होय होय होय.
बस त्याला हो कापू
हा
एका काय म्हणतात बाळा असं असं
हा, भाकरी आणि गाया
वांग्याच्या भरीत
काय
वांग्याचा भरीत, शबास.
बहिणीन केल्यान भावासाठी.
हा मामा इलो असा भात कापूक दाभोळ्यात. किती कोपऱ्यात आहे मळो आहे मळो, संपूर्णपणे पाणी असता.
जरासा का पाहिजे
जवळ पाच सहा कोपरे अधिकच ना.
तो चांगला
होय
हा या दिवसाडात सगळे उडवचे आहेत ना पण
बरी.
खान बघ बरी.
त्या.
होय होय.
हा सगळे आज उडवचे असत कोपरे,
ठेवूचे नाही.
खान बघ.
ठेवचे नाही ठेवचे नाही, माणूसच तसं आणलेलो असा.
आता भाकरी बस झाली.
हा सगळे उडवतलो असा टरटरावन.
भातांडा ना भाकर
काय काय टाकायचं?
वाघट तो बनाचा
हा वाघोटन मारून आणलेलो असा.
साधो नाही आहे तो.
आणि भाजायचं चुलीत.
पुरो कोपरो परती.
असंच कच्चा भाजायचा.
हो, पुरो
आणि
चुलीत हा असाच
कोपरो
गोट्यातून
भाज
परत परतीत म्हणा.
माणूस इलेलोय म्हणे.
हा
आणि ठेचायचा आणि मसालो ती
खोलायचा.
पुरो कोपरो परतीत तो.
वरची चामडी काढून टाक.
हा
परत ना रात सगळा तो.
बिये बिये ठेवायचे, वरचा बरोबर
कोथिंबीर असली ना कोथिंबीर
हा याची भारताची भारताची रेसिपी सांगता काय काय कसा करू जाता.
मिक्सरात लावायचा.
हा काय काय त्या सांग बाबा, आमका सांग कसा काय करू जाता भरीत.
बघ घेऊन बघ थोडासा.
<laughs>
या मिक्सराक नाही मी लावलं.
हा अरे अजय हो बिर्याणी भात आणल्या ना.
अरे
हा
तेमका ठेवायचो
फोडण्याचा भात फोडण्याचो
हो हो आम्ही फोडण्याचा भात खातो. बिर्याणी बाबा खाऊया आम्ही.
मग खाऊ ना हो.
मामा योगी तुका भात उडव सगळो, रेटाव सगळो तू.
उडव दमणार दमायचा नाही.
ओ गाडी थांबली.
हा
पाहुण्यांचा बरा मटण केला की भाकरी भाजली, वडे बिडे काय नाही.
हा फोडी फोडी बा बाजूक टाकूया.
नाही रे अरे गल्लास गल्लास
गेलो गो
आमचो शेतकऱ्यांचो शेतकऱ्यांचो बिर्याणी भात ना यो.
धुलय धुलय धुलय.
हम्म बिर्याणी खाऊन घ्या.
रात्री मटण कुणी
आयत्यांक वय काय विचार मग दोघं घ्यावा, त्यांची भाकरी खाऊन झाली.
मराठमोळो.
मटण तू रांधलं की रात्री
हो ह्यो जेवक बसले म्हणून सांगले, फोन लावला तेव्हा
मग
हो
तेव्हा बसलेलाच रे.
काय एक हात नाही मारवता. अरे ऐकलंय कोणतरी मधला फटक्यात गावता ते तसेच रस्ते दिले
दार लावून घेतलं.
आम्ही नऊला जेवू बसलो.
जेवण ना की जो रवतलो.
दाभोळे का
गोटण्यासून हय इले आमचे भावाचे आमका वाईट मदत करू.
आमचं सत्कार बित्कार केला नाही म्हणून सांगा गेल्या वर्षी
होय
कल ते पोळये चुकले,
सत्कार केल्याने
केनी केले नी.
हा कल पोळयंका चुकले आमचे भाऊजी,
कल पोळये चटणी
हा मग
पोळयंका चुकले.
आणि आज चायनीजला ह इले पंचायत पंचायतीकडे पंचायत समितीकडे
पोळयो केलेले पोळयो चुकले तुमका.
हा
हे भाकरी खाऊ गेले पोळी टाकून.
हा
हम्म
हम्म.
त्या वाडा कोलम आमचा भात दाखवा. त्या वाडा कोलम.
हम्म अरे वाडा कोलम हा कोलम कोलम
हा
रत्नागिरी
वाडा कोलम रत्नागिरी आठ.
वाड्यासून आणलेला
हा
जेवण आणि परत
शेवंत पण सांगा, तिची पोळी चांगली होता.
तनग्या काय तुम्ही बोलाक सांगा हो.
ह्या
तुम्ही बोल गो बाय.
पाणी
हे तर खाऊन टाक भाकरी ती बुवा आणखी.
आणि ते हेंका पण सांग बोलवा बांधकर.
त्याका बोलावलेलो
मग
बांधकारांका बोलावला तरी इले नाही होत. या व्हिडिओसून आता ते ऐकून दे.
मग
बांधकर भात कापू घेवते ना
ह्या भाकरी लोणचा
त्याका सांगले कोयती घेऊन ये भात कापू.
शूटिंग करून.
दे लोणचं.
त्या त्या म्हणतो त्या त्या.
हा सगळ्या मारशीत घालू.
हा पाणी की मामा सगळा सपवायचा. हा दोन वाजल्याशिवाय जेवण नाही.
हा मामा हा <laughs> दाभोळकरांचा
हा हा
नाद कुळवा.
दोनशे अन अन कोण घालणार
हात खोळ
ए मामा
नाही म्हणा.
दोन वाजल्याशिवाय
आणि गणपतीपुळा.
भात नको.
दोन वाजल्याशिवाय जेवण नाही. हा
नाही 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 दाभोळकरांची पद्धत तशी आहे. माणूस अर्धा मेळा झाला म्हणता आधी.
हा हा भरपूर घालणार कसा
वहिनीचं काम वहिनी काम जेवण भरपूर
हा फार भरपूर
अन्न अन्न जेवण भरपूर.
घालते. आम्ही
कोणत्या चार वाजता
हा दोन अरे चार वाजता मी आपलं दोन वाजता वतलेलं.
चार वाजता ना
याने चार वाजता
मग याने चार वाजता म्हटलं मग हयसून पुरा तिथला ग त्या पंचा तगत असा आणि अकडे दोन कोपरे असत.
ही कोण खाणार नाही. नाही तू खा संतो खाणार.
चला कापून घेऊया सरसरावून लावूचा मगे बघूया.
खाऊन टाका भात.
अर्धच कोपरो कापलं आणि चायक बसलो.
सायटात उडवा
एवढं उडवूया चला.
आणि जरा
तर पाणी एक खाऊया तनग्याच्या तनग्याच्या आवशी काढला पाणी एक खाऊया आणि मुळे काढू कधी जाऊया सांग लोका सगळे विचारतात.
खावा तुम्ही
हा भात कापून आधी सपवूया म्हणाचा.
येवा मगे मगे मुळे काढूया आणि सार करून खाऊया.
हा सार करून खाऊया मस्त आहे की.
हम्म
मोडात जाऊया नाही तर काहीतरी जाऊया पाणी एक खाऊया.
हम्म.
म्हणून सांगते मग मोळे काढणारी बरी यावं लय भारी.
हा लय भारी मुळे काढणारी ती. गजाले मारीत मारीत भात कापतो असो. मग आता काय झाला गचडी झाली असा. हा पण होता पटापट. हा एका मका कापटतो असंच.
आपटतोच एकामेकांवर
हा सगळं आज उडवून टाकणार.
हे बाप हे हुलकावणे देतात काय नाही काय हो.
सगळे सगळं व आज आम्ही सगळं उडव कारण नडणेकचा पाठवला होता जबरदस्त नडणी
हा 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 नडणी भारी केलेली असा,
नडणी म्हणजे काय जबरदस्त हा.
जबरदस्त.
जबरदस्त नडणी केलेली असा.
पटापटा कापू
नुसता सरसरान उडीतच जावचा.
मेरा बेनीत कोण होती मुली म्हणून सांगा.
हा कोण मुन्नी?
आणि मुली आणि हा
कची मुनी?
हा
हे मुली दोघी जणी
हे मुली.
म्हणा अजिबात लहान नाही हा,
आणि
हा हा
अजिबात नाही,
हे मुलगे होते ते मध्ये होते.
हा हा हा
गरज नाही.
रान बघा कसं काढले नाही.
हा म्हणजे मधी वाच खतीर रान अच्छा अशा कवळे टाकू नको तर मगे पांढरा गाळी घालतो.
हा
ते बघ कवळे बघ कसे पाठी पुढे साराकले ते
तनू पाठी.
तनग्यांना तिना टाकले ते. <coughs> एक खूट घेऊन येतोय. कापा कापा उडवा उडवा पटापट.
हा तुम्ही चिटिंग करू नको, लवकर यावा.
त्या त्या फणसा लगत जावचा असा आता जेवण जेवच्या आधी टरटरान उडवता असा. निमार निमारात काय बघूचा नाही. थंयसून लांब लसक अशी एक फाळी असा.
त्याला पाणी घे भाऊजी.
हयसून त्या फणसा लागत काहीतरी दोन फाळी असत. एक फाळी झालेली असा कापून आता काय.
आता तीन रवले म्हणा आता.
हा तीन कोपरे ठेवलेली असत.
तीन कोपरे राहू.
पांडू काय करूया, थंडा घेऊया काय डबो मागवतास
होय थंड घ्यावा. डबो मोठो मागूया
सगळ्यांका पुरा खाऊ.
सगळ्यांका.
हा
थंड आणू सांगू या.
थंडा कोण थंडा कोण पिता लहान पोरा.
हे नाही त्याच्यातले ना.
मग डबो एक मागवा.
मग ते मामा
अरे भावन्या मामा तुझा काय तुझा काय काय वया मग कसली होई तुका?
नको नको.
मामान कानात बिनात बघ घातल्या ना गाणी चालू होत की. चल मग चल घोडभर पाणी खाऊया.
ते मस्त
चल चल मामा चल पाणी खाऊया वाय थंडगार थंडगार वायच पाणी खाऊया आणि वायच कापूया आणि जाऊया.
कधी कधी लावलं.
अकरा वाजले. दोन कोपरे कापलं असं बराच बरोचसो साठो झालेलो असा. तिकडे मसनीक लावचा काम चाललेला असा. ते तिकडे तीग जण असत, हे इकडे चौघा जण असत. तणग्याक आमच्या निमार लागला. तर रजा आमची सपली. हा
हा चालेल.
राजा झोपली कशी?
रजा हा रजा सपली आमची.
आता परतीचा प्रवास.
चलाची आम्ही घराक.
हा चला चला,
हा होय होय.
हा हा
परतीचा प्रवास चला, जावा सावकाश सावकाश जावा घ्यावा.
आणि आणि मग मुळे काढूक जाऊया ना गे.
तुमच्या भाताचा काय तर बघूया.
मुळे काढूक नक्की जाऊया या.
हा हा आमचा भात कापूया आम्ही.
हा काय काळजी करू नको.
काय बे तणग्या तुका काय थंडा बिंडा पाठवून देऊ?
नको, चला जावा सावकाश जावा.
हा हा दाभोळे गावातलो मुक्काम आमचो संपलेलो असा. जवळजवळ दहा एक दिवस झालेले असत. भात कापूकच इलेलो आहे. का एक आपुलकी म्हणान कसा भांड झाला?
होय होय बरा केला.
हा आपुलकी म्हणान वायत चार आवे काय कापू नाही पण कापलं या.
इलाज ना कापला.
हा चलतो आता आम्ही.
होय चला आता तुमच्या
हा आता सप्त्याक भेटाया.
भेटायला.
हा सप्त्यात भेटायचो सर पैसे जमा करून ठेवू काय मामा. चला ते.
हम्म.
हा.